तर आता जे तुम्ही आता सॉफ्टवेअरबद्दल बोललात, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आपला स्वतःचा वास्तुकर्मा म्हणून एक ॲप्स आहे, जो आपण अँड्रॉइड मोबाईलमध्ये यूज करू शकता, PCवरती यूज करू शकता. त्याचबरोबर जर आपल्याकडे आयफोन असेल तर iPhoneमध्ये यूज करू शकता. फक्त iPhoneसाठी आपल्याला माझ्याकडून कोड घ्यावा लागतो. परंतु अँड्रॉइड मोबाईलमध्ये आपण इन्स्टॉल करून आपण त्यामध्ये लॉग इन करून आपली संपूर्ण माहिती भरल्यानंतर त्यामध्ये आपल्याला संपूर्ण आपल्या मोबाईलवरती किंवा आपल्या PCवरती त्या संदर्भात पूर्णपणे ॲप्स ओपन होईल आणि त्या ॲप्समध्ये जे कोर्स आहेत ते कोर्स पाहू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे जे लोक कोर्स परचेस करतात किंवा यामध्ये एनरोल होतात या लोकांना घाबरण्याची गरज नाही. आमची टीम आहे, तुम्हाला कुठं कळालं नाही तर ती आमचे संपर्क करून, माझ्याशी स्वतःशी संपर्क करून आपण त्या संदर्भात माहिती घेऊ शकतो. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला जी ॲक्सेस आहे की अशी 1 महिन्यासाठी 2 महिन्यासाठी नाहीये. आपल्याला एकदा vastu Bharat परिवाराचे किंवा vastu Bharat परिवारामध्ये आपण जॉईन झाला, कोर्स परचेस केला, त्याची ॲक्सेस आपल्याला जास्तीत जास्त वेळासाठी, म्हणजे 1 वर्षाच्या पेक्षा जास्त वेळासाठी आपल्याला ती दिली जाईल आणि तुम्ही घरी बसल्या या कोर्सचा आनंद घेऊ शकता आणि शिकू शकता.